Bigg Boss Marathi Bigg Boss Marathi आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग या शोची काही माहिती बघूयात. बिग बॉस मराठी तर आर्या आर्या आणि निकीमध्ये काही वाद होतात. तर आर्याचा आर्याने निकीच्या कानाखाली मारलेली असते. तर भाऊच्या धक्क्यामध्ये आज भाऊचा धक्का आहे. तर भाऊच्या धक्क्यामध्ये रितेश सरांनी आर्याला जेलच्या बाहेर काढायला सांगितलं. आर्या ही बाहेर येते आणि रितेश रितेश सर म्हणू लागतात, आर्या तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्हाला राग आला तर तुम्ही कुणालाही मारू शकता का? असं या घरामध्ये चालणार नाही. असं म्हणतच तुम्ही हे सर्व काही मुद्दाम केलंय, कारण बिग बॉसने सर्व प पडताळणी करून बघितलं असतं. बिग बिग बॉसने आणि रितेश सरांनी सर्व फुटेज बघून हा निर्णय घेतलेला. बॉसने हा निर्णय घेतला की आर्या या घराबाहेर जाईल. तर निकीचा मात्र निकीला मात्र खूपच छान वाटत असते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नेमकं आ बिग बॉसचा आणि रितेश सरांचा निर्णय तुम्हाला आवडला का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आर्याला घराबाहेर जाण्यापासून बिग बॉस किंवा सदस्य वाचवू शकतील का किंवा आर्याला दुसरी सजा देतील, तर हे मला आधी कमेंट करून नक्की सांगा. तर आर्याला मात्र घराबाहेर जाण्यासाठी बिग बॉसने सांगितलेलं असतं. हे ऐकून तर घर घरातील सर्व सदस्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा.